आपल्या बाप्पाच्या आगमनाची तयारी बघा इथे जोरदार अशी चालू आहे आणि त्यामध्ये 15 ऑगस्ट होता आणि इथे ध्वज फडकवण्याची पण तयारी चालू होती. आणि म्हटलं आज काहीतरी गोड करावं, कारण माझा तो उपवास होता पण बाकीच्यांचा तर नाही, त्यासाठी त्यांना काहीतरी नाश्ता करायचाच होता. तर म्हटलं आज प्रसादाचा छान असा शिरा करावा, म्हटलं देवाला नैवेद्य पण दाखवता येईल आणि बाकीच्यांचंही पोट भरेल, म्हणून मस्त असा तुपातला शिरा केलेला आहे मी. आणि आता आपल्याला देवाची भांडी वगैरे सगळं घासून घ्यायचं होतं, कारण की आज दिवस पण तसाच होता. आपला बाळकृष्ण बघा छोटासा. मग दोघंजणं इथे आमचे मंदिर साफ करत होते, तोपर्यंत आपण भांडी वगैरे आणि आपले पिण्याच्या बॉटल्स आहेत त्या पण सर्व घासून रेडी केलेल्या आहेत. जीवन आमचं काय बोलतोय,
आज काय आहे बाबू? काय?
कृष्ण जन्माष्टमी, श्रीकृष्ण बोल, श्रीकृष्ण. आज 15 ऑगस्ट.
चालू आहे. काय बस काय 15 ऑगस्ट बोल.
काय काय बोल लवकर.
जय महाराष्ट्र,
जय भारत.
जय भारत.
आणि छान अशी देवाची पूजा वगैरे करून घेतली आहे, नैवेद्य वगैरे दाखवलं आहे. किती भारी वाटते, मन एकदम प्रसन्न झालेलं आहे.
हॅलो नमस्ते, MeUjwala. आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत असा. आणि आज आहे 15 ऑगस्ट. 15 ऑगस्ट म्हणजे आता स्वातंत्र्य दिनाच्या पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आहे जन्माष्टमी, म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका आपला बाळकृष्ण, त्याचा आज जन्मदिवस आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या आणि जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांचा दिवस आता खूप चांगला जावो. आणि आज जन्माष्टमी म्हटलं आहे तर आपला उपवास आहे, तर आज फुल उपवास असणार आहे. आणि उपवास स्पेशल आज काय असणार आहे तुम्हाला संध्याकाळी कळेलच. तर आता जरी माझा उपवास असला तरी बाकीच्यांसाठी जेवण मला करायचं आहे. जीवन आहे, जीवनचे पप्पा आहेत, जीवनचे आजोबा आहेत, त्या तिघांसाठी मला जेवण करावंच लागणार आहे. जरी हा स्वातंत्र्य दिवस असला तरी आम्हाला काही स्वातंत्र्य नाही आहे किचनपासून, आम्हाला करायचंच आहे. तर जीवन आणि जीवनचे पप्पा थोडे खाली गेलेत राऊंड मारायला, तोपर्यंत म्हटलं आता जेवण करून घेऊया. जास्त काही नाही, भात डाळ भाजीच करायची. आणि संध्याकाळी काय आपल्या उपवासाचं वेगळं स्पेशल जेवण असणार आहे, तर ते काय असणार आहे ते तुम्हाला संध्याकाळी बघायला भेटेलच. चला जेवणाला सुरुवात करूया.
आणि आता संध्याकाळची वेळ होती, छान असा बाहेर माहोल झाला होता. मस्त अशी आपली चोरहंडी रेडी झाली, DJ light सर्व काही एकदम भारीच होतं. आणि इथे बाप्पाच्या आगमनाची पण तयारी बघा जोरदार सुरू आहे. आणि आता आपल्याला संध्याकाळचा नैवेद्य दाखवायचा होता.
आणि आपल्या जेवणाची पण सुरुवात झालेली आहे. आता सगळं रेडी करून ठेवलं, आता बस फोडणी घालायची. जीवन काय करतोय?
तिखट लागली मिरची, काय गरज होती खायची. बघा या अशी मुलं आहेत. आजच्या नैवेद्यामध्ये जे खास आहे ते म्हणजे काळ्या वाटाण्याची उसळ आणि आंबोळ्या. आता आपण काळ्या वाटाण्याची उसळ करायला घेतली. त्यासाठी मी फोडणीला इथे ना कढीपत्ता घातलाय, थोडासा कांदा फोडणीसाठी आणि हिंग टाकले, छान तेलात परतून घेतलं. आता आपण ह्यामध्ये वाटण ऍड करूया. वाटणामध्ये आपण पहिलं ग्रीन वाटण मी ऍड करते, ज्यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण, कढीपत्ता थोडा टाकलाय, थोडा खोबरं आणि कोथिंबीर, सर्व थोडं ग्रीन वाटण. कशा या काळ्या वाटणाला एक चांगली चव येते. छान मिक्स करून घेऊया. आणि आता आपण ह्यामध्ये ना कोरड्या खोबऱ्याचं वाटण ऍड करणार आहोत. ह्याच्याशिवाय आता आपल्या ह्या काळ्या वाटणाच्या उसळीला चव नाही येणार, हे महत्वाचं आहे. हे आपण घरी करूनच ठेवतो. हे आता मी एक दोन दिवसापूर्वीच करून ठेवलं, त्यामुळे मी आजच वाटण केलं नाही. आपण हे वाटण छान आता मिक्स झालं.
एक पेला टाकायचं आणि हात गाडी बंद कर.
ह्यात आपण आता मसाले ऍड करूया. काय आहे
आवाज नाही येणार.
आता जीवन उघडले बाधी.
काय पाहिजे इथे?
हळद टाकले. आता यात आपण मालवणी मसाला ऍड करूया. थोडा यात आपण काळा मसाला ऍड करतोय. आपण ह्याला मिक्स करून घेऊया. आपले मसाले आता छान मिक्स झाले वाटणामध्ये. आता बघू शकता आपण आता ह्याच्यामध्ये आपले हे काळे वाटाणे ऍड करूया. मी याला मोड काढले, याची चव अजून छान लागते. आपण काळे वाटाणे कुकरमध्ये शिजवलेत. तुम्ही 7-8 शिट्ट्या काढल्यात ना तर हे काळे वाटाणे चांगले शिजतात. बघू शकता एक उकडी चांगली आलेली आहे. अजून एक उकडी आली ना मग आपली ही उसळ रेडी आहे. आणि आपली काळ्या वाटाण्याची उसळ पण बघा छान अशी रेडी झालेली आहे. आता आपण ह्या थोडीशी वरून कोथिंबीर ऍड करू, थोडी करूया कारण की आपण वाटपामध्ये पण कोथिंबीर ऍड केली होती. मिक्स करून घेऊया. झाली आपली काळ्या वाटाण्याची उसळ. आता आपण शेंगदाण्याची भाजी करूया. आणि कोणतीही पालेभाजी करायला ना जास्त वेळ लागत नाही, जास्त मेहनत नाही लागत त्याला, झटपट होणारी आहे भाजी ही, चवीला पण छान लागते. आणि आजच्या दिवशी पण या भाजीचे छान महत्व आहे. हा बाबू. आणि कोणतीही पालेभाजी करताना ना त्याला मेन काय असतं, मिरची, लसूण आणि कांदा तो जास्त प्रमाणात टाकायचा, म्हणजे त्या भाजीला ना खूप छान चव येते.
आता आपण ह्या शेंगल्याची भाजी ऍड करूया. ती मी कालच साफ करून ठेवली होती, तर आता छान धुवून बारीक करून घेतली आहे. भाजी लवकर होते, जास्त वेळ लागत नाही भाजी व्हायला. छान परतून घेऊया. भाजी बघा किती छान हिरवीगार दिसते. तर हिला जरा 2 मिनिटं चांगली शिजू देऊया आपण. ज्याला पाणी सुटलंय ना ते पाणी जरा चांगलं आटू देऊया. नंतर मीठ आणि मग शेवटी खोबरं ऍड करायचं आपल्याला. आता बघू शकता भाजीतलं पाणी छान आटलंय. आता आपण मीठ टाकूया, चवीपुरतं मीठ. छान लागते भाजी चवीला तसं. तर मिठाने थोडं पाणी अजून सुटवलं तुम्हाला. आता ह्यात आपण खोबरं ऍड करूया. खोबरं पण यात जास्त ऍड करायचं, छान लागतं मग. मिक्स करून घेऊया. बघू शकता छान आपली शेवग्याची भाजी रेडी झालेली आहे. सॉरी, शेंगल्याची भाजी रेडी झाली आहे. आता आपली तिसरी भाजी, आजच्या नैवेद्यातली आपली तिसरी भाजी म्हणजे छोले बटाट्याची भाजी, पिवळ्या बटाट्याची भाजी, ती करायला घेऊया आपण आता. तर आता आपली ही तिसरी भाजी म्हणजे बाजूला इथे मी सुतक लावले भाताची, कारण की आज जरी माझा उपवास असला ना तरी बाकीच्यांचा उपवास नाही, त्यासाठी त्यांना भात तर लागणार आणि भात खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे. तर आता आपण तिसरी भाजी करतो ती म्हणजे छोले बटाट्याची, म्हणजे पिवळ्या बटाट्याची भाजी. चला रेसिपीला सुरुवात करूया. मी फुल अशी का रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत नाहीये, थोडक्यात दाखवते मी. आता तेल तापलंय, आपण राई टाकून घेऊया. बटाट्याच्या भाजीत ना राई जास्त टाकायची, छान अशी चव लागते. राई तडतडली आहे. आता आपण यात आलं, लसूण, जिरा, मिरची त्याचं बारीक पेस्ट केलं ते ऍड करूया. हिंग ऍड करूया थोडं, कढीपत्ता आणि कांदा ऍड करूया, मिक्स करून घेऊया. आता आपण बटाटा ऍड करूया.
मीठ ऍड करूया आपण चवीनुसार. आता यात आपण खोबरं ऍड करूया आणि कोथिंबीर ऍड करूया. आपली भाजी रेडी आहे. आता आपल्या फक्त आंबोळ्या बाकी आहे आणि सुदामाचे गोड पोहे.
नवीन काहीतरी आज रेसिपी भेटणार आपल्याला खायला,
सुदामाचे गोड पोहे
स्पेशली मला सुदामाचे गोड पोहे.
झाली आपली बटाट्याची भाजी. हे बघा, त्या आंबोळीचं पीठ बघा किती छान आलंय फुलून. त्यात फक्त आपण 3 पेले तांदूळ, एक पेला उडदाची डाळ आणि 1 चमचा मेथी आणि मिक्सरला लावताना आपण फक्त अर्धा पेला पोहे घेतले होते आणि एकदम अचूक प्रमाण घेतल्यामुळे पीठ आपलं छान असं फुलून आलंय. आता आपण आंबोळ्या करायला घेऊया. मीठ टाकूया आपण चवीनुसार थोडं, आता मिक्स करून घेऊया एकदा. पाणी वगैरे आपल्याला काय ऍड करायची गरज नाहीये, अशाच आपण करूया आता आंबोळ्या. कुठे गेला?
आंबोळी करण्याचा सेटअप बघायला लागलेला आहे.
<laughs> टोप छोटा आहे, मोठा आहे, ते खाली सांडू नये म्हणून मी असं ठेवलंय. चला
सर्वप्रथम तेल लावायचं आहे.
पॅन गरम झाल्यावर चांगला. आणि आता आपण
गरम झाला पाहिजे, नाही तर ते होत नाही बरोबर.
छान अशी आपली झाकून ठेवूया आपण अर्धा मिनिट. आता आपण हिला परतून घेऊया. बघा आपली आंबोळी
मस्त एकदम परफेक्ट आंबोळ्या.
जाळीदार छान अशी.
त्याच्यावर तुला याच्याबद्दल काय आठवण सांगायची आहे का?
याच्याबद्दल काय आठवण सांगायची काय काय आठवण?
मी सांगू शकतो. आम्ही जेव्हा पहिल्यांदा ट्राय केलेल्या आंबोळ्या, म्हणजे पीठ वगैरे काहीच जमलं नव्हतं बरोबर.
ओके, हा
हा, आणि त्याच्या मग शेवटी आम्ही डोसे केले होते.
हा हा, राईट राईट राईट.
<laughs> आणि त्याच्यानंतर एकदम तिने जेव्हा पण बनवले हिने एकदम भारी भारी झाल्यात आंबोळ्या एकदम, म्हणजे अशा.
पण आता परफेक्ट परफेक्ट एकदम परफेक्ट. हा, आणि याचा फुल व्हिडिओ आहे ना गेल्या वर्षीच्या जन्माष्टमीचा, हा आमच्या ओमच्या युट्यूब चॅनलवर आहे, ज्याचं नाव आहे Sanjay Hariyan SH live, right?
हा. Sanjay Hariyan.
Sanjay Hariyan
हा, पहिल्यांदा म्हणजे नाव आता चेंज केलंय.
आता नाव चेंज केलंय.
आपले ट्रॅव्हल व्लॉग जास्त असतात जास्त करून.
हा, बघा आपली आंबोळी छान अशी आपली आंबोळी झाली. आता अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या आंबोळ्या करून घ्यायचे.
छोट्या मोठ्या जशा हव्या तशा. बघा, जाळी पडायला आताच सुरुवात होते.
हे बघा इथे काय चाललंय. बाहेर बॅकग्राऊंड मध्ये तुम्हाला आवाज येत असेल तो इग्नोर करा. हे बघा अंडी लागलेले आहे.
मस्त मजा येते.
परफेक्ट. ते आपल्या आंबोळ्या एकदम भारी बनलेल्या आहेत बघा. ही टेस्टिंग आहे आंबोळ्याची.
हे बघा आपली आंबोळी, अजून एवढं पीठ बाकी आहे आणि ह्या झाल्या आहेत छान अशा आपल्या आंबोळ्या. आता फक्त आपले सुदामाचे गोड पोहे बाकी आहेत. सुदामाचे गोड पोहे हा एक खास कोकणात करणारा नैवेद्याचा एक पदार्थ आहे, जो मी आज फर्स्ट टाइम करणार आहे. आपल्या नैवेद्य दाखवते वेळी मी तुम्हाला दाखवेल. त्याची रेसिपी आपण नंतर करूया आणि आंबोळ्याचं काम करून घेऊया, त्या करायला थोडा वेळ लागतो. आणि आता आमच्या आहोंना पण भूक लागली, 8 वाजता जेवतात, पण आता उपवास आहे माझा, त्यामुळे जरा आरामात होऊ दे. तसं पण उद्या सुट्टी आहे, परवाही सुट्टी आहे, आरामात खाऊ दे. आणि आता हा जो पदार्थ आहे ना, हा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सर्वात खास पदार्थ आहे, ते म्हणजे सुदामाचे गोड पोहे, जे आपल्या श्रीकृष्णांना खूप जास्त आवडायचे आणि खूप साधी आणि सोपी म्हणजे सरळ रेसिपी आहे ही. इथे मी 1 कप इतके पोहे चांगले साफ करून छान धुवून भिजवून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये मी अर्धा कप इतका ओलं खोबरं टाकलं आहे. इथे साखर टाकली आहे मी 2 चमचे इतके, तुम्ही ह्याऐवजी गूळ पण टाकू शकता. मी इथे साखर टाकली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि हे आता हे मस्त असे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. रेडी आहेत आपले सुदामाचे गोड पोहे. चला आपल्या आंबोळ्या पण आता झाल्या आहेत. ते शेवटच्या 2 आंबोळ्या चालू आहेत फक्त, है ना, 2 बाकी शेवटच्या आता 2-3 होतील,
2-3 होतील अजून. हे काय पीठ आहे अजून.
पीठ आहे थोडा अजून. आणि ह्या आपल्या एवढ्या आंबोळ्या झाल्या. नैवेद्याची तयारी इथे सर्व रेडी करून ठेवले, पान पण रेडी केले. आणि आता आपण नैवेद्याचं पान वाढायला घेऊया. बघा मी असं पान घेतलं आणि त्यामध्ये मी आता पहिले शेंगदाण्याची भाजी ठेवली आहे आणि त्यानंतर मी आंबोळ्या ठेवल्या आहेत. आता मी इथे बटाट्याची भाजी ठेवत आहे. आता त्यानंतर ना मी इथे काळ्या वाटाण्याची उसळ एका वाटीत काढून ठेवली आहे आणि इथे आपला सर्वात खास असा सुदामाचे गोड पोहे हे मी इथे ठेवले आहेत. आणि त्यानंतर आपल्या श्रीकृष्णाला, बाळकृष्णाला आपलं दही आवडतं म्हणून दही ठेवलं आहे. तर बघू शकता आपलं नैवेद्याचं पान रेडी झालंय. केळीचं पान काय व्यवस्थित भेटलं नाही, सर्व बाजार वगैरे फिरून शेवटी एक पान शिल्लक होतं, ते कसं बसं भेटलं, पण आज भेटलं त्याला खूप जास्त मान आहे, बरोबर ना.
चला मग आता आपण नैवेद्य दाखवून घेऊया आपल्या बालकृष्णाला. आणि आमचा बालकृष्ण बघा इथे वाट बघतोय.
त्याच्या पाठी बघा.
आणि आपला श्रीकृष्ण, बाल श्रीकृष्ण आणि लिटल बालकृष्ण.
श्रीकृष्ण, बाल श्रीकृष्ण.
हो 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 हो, श्रीकृष्ण राईट.
आणि आता इथे आपली छान अशी पूजा चालू आहे. एकदा साध्या पद्धतीने आम्ही घरच्या घरी अशी पूजा करतो. दिवसभराचा उपवास असला तरी अजिबात थकवा जाणवत नाही आहे, कारण की आजचा दिवस पण तसाच खास होता आणि खरंच खूप भारी वाटतं. आणि पूजा केल्यानंतर आहे ना एकदम मन प्रसन्न झालं आहे. आजचा दिवस तर खरंच खूपच चांगला गेला आहे. असे सगळे दिवस जावं हीच बाळकृष्णाचरणी प्रार्थना आहे. तुमचा कसा गेला नक्कीच सांगा.
तर आपलं नैवेद्य वगैरे सर्व दाखवून झालं आहे, पूजा पण करून झाली आपल्या बाळकृष्णाची. आणि आमचा बाळकृष्ण बघा इथे नटखट कान्हा काय करतोय, का दही खातोय.
इकडं बघ.
आज त्याला जरा माप आहे ना, खा दही आज तो थोडं, जास्त नाही, थोडंच दिलं होतं.
थोडासाच दिलेला.
बाबू काय खातोय? दही आवडलं तुला? हे बघा हात आणि हे बघा सगळा पसारा करून ठेवलाय. चला खाऊ द्या त्याला दही.
चल.
ते आहो करतायत पूजा. चला जेवण खाऊन सगळं झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हा काय पसारा झालेला आहे आपला. आता कंटाळा आलाय खूप, पण काय करणार, करावं लागणार आहे. आता हा पसारा सगळा उचलावा लागणार आहे. उपवास झालेला आहे आता.
तर दिवस पण संपलेला आहे. आता खरंच खूप झोप येते अक्षरशः. सगळं पसारा वगैरे उचलूया, अंथरून घालूया आणि फायनल आता झोपायचं आहे. चला भेटूया आता पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ सोबत. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. काहीतरी चूकमूक झाली असेलच, होतच असते माणूस म्हटला तर. भेटूया नवीन व्हिडिओ सोबत पुन्हा एकदा, तोपर्यंत बाय बाय.